जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान गौरव दिन, त्यानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपला संविधान गौरव दिनानिमित्तचा दुसरा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत आपण भारतीय संविधानाची उद्देशिका याविषयी माहिती बघणार आहोत. भारतीय संविधानाची उद्देशिका ही भारतीय संविधानाचा प्राण आहे. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवातच आम्ही भारताचे लोक अशी झालेली आहे. भारताचे एक सार्वभौम म्हणजे भारत हा स्वतंत्र देश असून आपण आपल्या देशातील धोरण, योजना, कायदे स्वतः तयार करतो. त्यासाठी इतर देशांचं आपल्यावर नियंत्रण किंवा वर्चस्व नाही. त्यासाठी आपण स्वतंत्र आणि सार्वभौम आहोत. समाजवाद म्हणजे भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचा सामाजिक, आर्थिक, राजकीय विकास व्हावा, संपत्तीचं समान वाटप व्हावं, संसाधनावर समाजाची व राज्याची मालकी असावी, वेठबिगारी बंद व्हावी, सर्वांना समान वेतन मिळावं, अशा पद्धतीनं आपण धोरण स्वीकारलेलं आहे. धर्मनिरपेक्षता, भारताचा कोणताही अधिकृत असा एक धर्म नाही. भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला आपल्या धर्मातील विचार शिकवणीनुसार आपल्याला आचरण करण्याचा, धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार आहे. सण उत्सव साजरे करण्याचा अधिकार आहे. आणि इतर जे आपले धर्म बांधव आहेत त्यांच्या देखील आपण सण उत्सवामध्ये आपण सहभागी झालो पाहिजे. लोकशाही, लोकशाहीमध्ये भारतीय नागरिकांना मूलभूत हक्क अधिकार मिळालेत. सत्तेचं उगमस्थान हे लोकच असतात. लोकशाही ही लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही आहे. आणि या लोकशाहीमध्ये आपल्याला मतदान करणे, निवडणूक लढवणे आणि जे सत्तेमध्ये आहेत त्यांची ध्येय धोरणं जर चुकत असतील तर त्यांना विरोध करणे हा देखील आपल्याला भारतीय संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे. गणराज्य, तर आपल्या देशाचा राष्ट्रप्रमुख म्हणजे राष्ट्रपती हा जनतेकडून अप्रत्यक्षरित्या निवडून जातो. तो इंग्लंडच्या सारखा वंश परंपरेनं राजा किंवा राणी हा राष्ट्रप्रमुख होत नाही व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय. सामाजिक म्हणजे जात, धर्म, वंश, स्त्री पुरुष, जन्मस्थान अशा कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्वांना समानतेची वागणूक, कायद्याचं राज्य, कायद्यासमोर समानता, भेदभाव नष्ट करणे आणि समतेवर आधारित समाज व्यवस्था प्रस्थापित करणे. आर्थिक, भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता आपल्या प्राथमिक गरजा अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या पूर्ण झाल्या पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे आणि आपल्याला सन्मानाने जगता आलं पाहिजे. राजनैतिक न्याय, तर अगोदर सांगितल्याप्रमाणे मतदान करणे, निवडणूक लढवणे, सत्तेमध्ये येणे, देशाची ध्येय धोरणं ठरवणे आणि शासनकर्ते आहेत त्यांचं जर कुठे काही चुकत असेल त्यांना विरोध देखील करण्याचा अधिकार भारतीय नागरिकांना भारतीय संविधानाच्या माध्यमातून मिळालेला आहे. तसेच विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, म्हणजे आपल्याला विचार करण्याचा अधिकार आहे, ते विचार इतरांसमोर अभिव्यक्त करण्याचा अधिकार आहे. आपल्या धर्मानुसार पूजा अर्चा, सण, उत्सव आपल्याला साजरे करण्याचा अधिकार आहे. हे स्वातंत्र्य आपल्याला भारतीय संविधानाच्या माध्यमातून मिळालेले आहे. दर्जाची व संधीची समानता, कोणत्याही व्यक्ती, जात, धर्म, वंश, स्त्री, पुरुष, जन्मस्थान याच्या आधारावर श्रेष्ठ नाही किंवा कनिष्ठ नाही, सर्वच व्यक्ती हे समान आहेत. प्रत्येक व्यक्तींना शिक्षण, नोकरी, उद्योग, व्यवसाय यासाठी विकास करण्याची समान संधी दिलेली आहे. कोणत्याही विद्यार्थ्याला, कोणत्याही विद्यार्थिनीला शिक्षण घेऊन doctor, collector, M P S C, U P S सीच्या परीक्षेच्या माध्यमातून क्लास वन, क्लास टू अधिकारी होण्याचा अधिकार आहे. त्या ठिकाणी भेदभावपूर्वक कोणालाही अधिकार नाकारला जात नाही. तर या सर्व गोष्टी निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्व व्यक्तींमध्ये प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता, सर्वच व्यक्तींना सन्मानाने आदराने जीवन जगण्याचा अधिकार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्राची एकता आणि एकात्मता होय. आपण या मूलभूत हक्कांचा उपयोग करत असते वेळेस राष्ट्राची एकता आणि एकात्मता, अखंडता सदैव टिकून राहील, सामाजिक सुव्यवस्था टिकून राहील, यासाठीच आपण सर्वांनी कटिबद्ध असलो पाहिजे. यांचे आश्वासन देणारी बंधुता म्हणजे भारतीय संविधान हे स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय ही जी मानवी मूल्य आहेत या मानवी मूल्यावरच आधारित आहेत. आणि हे भारतीय संविधान लिहून पूर्ण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण झालं आणि संविधान सभेने स्वीकृत केलं, अंगीकारलं. तर या संविधान आपल्या भारतीय संविधानाच्या उद्देश पत्रिकेचा शेवट बघा. याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून आम्ही स्वतः प्रत अर्पण करत आहोत. म्हणजे बघा, सुरुवात कशी आहे, आम्ही भारताचे लोक, आणि शेवट कसा आहे, स्वतः प्रत अर्पण करत आहोत. म्हणजे हे भारतीय संविधान लोकांचं आहे, लोकांसाठी आहे आणि सर्व भारतीय नागरिकांसाठी आहे. हे भारतातल्या सर्व नागरिकांनी समजून घ्यावं आणि त्यामुळे या संविधानाची जनजागृती करावी. आज आपलं जे काही स्थान आहे हे सर्व स्थान आपल्याला भारतीय संविधानातील दिलेल्या मूलभूत हक्कामुळे आहे. हे देखील आज या संविधान गौरव दिनाच्या निमित्ताने सर्व भारतीय नागरिकांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.